वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी दीक्षाभूमी संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शुक्रवारी भेट घेतली या भेटीत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रमुख मागण्या करण्यात आल्या होत्या गैरानावरील घरांवर कारवाई करू नये अशी मागणी करण्यात आली त्याबद्दल लवकरच धोरणात्मक निर्णय घेतला जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वंचित बहुजन आघाडीला दिले अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडवोकेट प्रकाश आंबेडकर यांनी दिली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबरची आज चर्चा झाली त्या चर्चेमधले असणारे तीन मुद्दे होते एक म्हणजे अतिक्रमण जमिनीवरती शेतीसाठी केलेली आहे तो एक प्रश्न होता दुसरा गावामध्ये अनेक जणांनी स्वतंत्र घरं बांधलेली आहेत त्याला अतिक्रमण करून काढण्याच्या नोटिसा आलेल्या आहेत आणि तिसरा दीक्षाभूमीवरती जे आंदोलन झालं त्या आंदोलनकर्त्यांना अरेस्ट करण्यासाठी भूमिका तिथल्या पोलिसांनी घेतली होती त्या तिन्ही मुद्द्यांवरती चर्चा झाली ज्यांनी शेतीसाठी अतिक्रमण केलेलं आहे त्यांचं पिकाचं नुकसान होणार नाही त्यांना त्यांना नुकसान त्या ठिकाणी केल्या जाणार नाही त्यांना हुसकवून लावल्या जाणार नाही आणि ती पिकं त्यांनाच मिळतील असा निर्णय त्या ठिकाणी झाल्यात आला जिथे गावामधल्या घरं आहेत पण अतिक्रमित आहेत असं दाखवण्यात आलेलं आहे त्यांना उठवल्या जाणार नाही नोटीस बजावल्या जाणार नाही आणि त्या संदर्भातला असणारं नवीन धोरण शासन हे लवकरच जाहीर करेल असं आश्वासन त्या ठिकाणी देण्यात आलं दीक्षाभूमीच्या संदर्भातलं ज्या कार्यकर्त्यांवरती केसेस झाल्या होत्या त्या सगळ्या केसेसवरती कुठलीही पुढची प्रतिक्रिया प्रक्रिया होणार नाही किंवा त्या कार्यकर्त्यांना अरेस्ट होणार नाही असे मुख्यमंत्र्यांनी आदेश नागपूर सी पीला दिलेत आणि आम्ही अपेक्षा बाळगतोय की नागपूर सी पी दिलेले आदेश पाळतील अशी परिस्थिती आहे